आहे. डॉक्टर येतात, पण जेव्हा फोन लावलो तेव्हाच येतात, नाही तर असं येत नाही.
स्थानिक प्रशासनाकडून
अधिकारी आहेत त्यांच्यासमोर आम्ही बैठक घेतली असता साहेब असे म्हणतायत की आम आम्हाला दोन दिवस द्या, त्या दोन दिवसामध्ये आम्ही जो काही आ- आराखडा आहे त्याचा अभ्यास करू आणि अभ्यास करू केल्यानंतर आम्ही तुम्हा तुम्हाला बोलवू आणि नंतर भूमिका ठरवू. आम्ही आत्महत्या पण करायला सर्व कर्मचारी तयार आहेत.
नवनिर्वाचित प्रांत अधिकारी त्यांनी आपल्याला भेट दिली.
सेवा व चहा नाश्त्याची काही सोय केलेली नाही आहे. जी प्रेस प्रेस नोट छापली गेलेली आहे ती साफ खोटी आहे. आम्ही निवेदन देऊन बोलवलेली आहे. तर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारू. वेळ आली तर रस्त्यावरही उतरू.
हा
होते ते इथं येऊन आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांनी एक पत्र देऊन आम्ही स्वतः शासकीय रुग्णालयाला दिलं होतं आणि ते आम्ही बोलवले म्हणून ते येतात.
आपल्या
असून इथे बसलो आहेत. प्रशासनाने आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. प्रशासन म्हणतं आहे की पी ज्या आता मागे जो पी ओ होता त्याने आमच्या आमच्यासाठी एक प्रेस नोट काढली होती की आम्ही हे उपोषणकर्त्यांसाठी पाण्याची सोय केली, चहाची सोय केली, वैद्यकीय सोय सोय केली आहे किंवा इतर काही सुविधा त्याने केल्या असतील, पण हे त्याने सगळं प्रेस नोट पूर्णपणे खोट खोटी छापली होती. हे सगळं खोटं आहे. प्रशासनाने आप आमच्यासाठी कुठलीही दखल घेतलेली नाही आहे.
बिघडल्यास याला सर्वस्वी जबाबदार इथं स्थानिक प्रशासन जबाबदार आहे याची नोंद घ्यावी. प्रशासनाने कोणतीही सुविधा पुरवली नाही, ते फक्त खोटं बोलता की आम्ही तुम्हाला नाश्ता देतो, चहा देतो, इथं तुम्हाला वैद्यकीय सोय सुविधा पुरवतो, परंतु आलोन आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे आम्हाला इथं कोणतीही सु- सुविधा पुरवली गेली नाही. त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही आज आदिवासी स- सर्व त- तालुक्यातील सगळ्या आदिवासी आघाडीतर्फे एक मोठं आम्ही जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर एक मोठं जल आंदोलन आम्ही उभा करू व प्रशासनाला जाग येण्यासाठी परत एकदा यांच्या बाजूने भक्कमपणे आदिवासी सर्व संघटना यांना आव्हान आहे की यांनी या- यांच्या मागण्यांसाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. बसलेले इथं आज सोळावा दिवस आहे. यांच्याकडे प्रशासन किंवा स्थानिक अ, नेते यांनी काहीच अ, मार्ग म्हणजे क- काहीच यांना दे- दिलेलं नाही. उप- अ,
पर्यंत पोहोचले का? सोळा दिवस तुम्हाला झालेले आहेत आंदोलनाला आणि या सोळा दिवसाच्या कालावधीमध्ये काही लोकप्रतिनिधींनी आपल्याला काही संपर्क साधला का?
काही प प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. आदरणीय जे पी गावित साहेबांनी भेट दिली, जयश्री मॅडमांनी या ठिकाणी भेट दिली, रमेशदादा थोरातांनी या ठिकाणी भेट दिली. वारंवार या ठिकाणी येऊन त्यांनी आमची दखल घेतली आणि प्रशासनाला बी त्या ठिकाणी जाब विचारला असता त्यांनी पण सांगितले आज देऊ उद्या देऊ, असं करता करता आम्हाला आज रोजी सोळा दिवस झाले तरीसुद्धा आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही.
तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी तुमच्याशी संपर्क साधलाय आतापर्यंत?
आतापर्यंत विद्यमान आमदार यांनी कुठलाही आमच्याशी संपर्क साधलेला नाही.
बाकी पाण्याची व्यवस्था नाही किंवा मग अ, पाण्याच्या चहाची व्यवस्था नाही, अशी कुठलीही अ, प्रकारची या ठिकाणी व्यवस्था झालेली नाही आहे. आम्ही जे काही पाल ठोकलं त्या ठिकाणी ते पाले आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या स्वखर्चाने या ठिकाणी आम्ही ते लावलेलं आहे. आम्ही या ठिकाणी आज सोळावा दिवस आहे. या सोळाव्या दिवसामध्ये आम्हाला कुठल्याही प्रशासनाने आम आ- आमची दखल घेतलेली नाही, कुठल्याही पाण्याची व्यवस्था केलेली नाही, अ, कुठल्याही अ, पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था कुठलीही केलेली नाही किंवा आमच्याकडं प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल अ, प्रशासनाने दखल घेतलेली नाही.
आणि प्रशासनाकडून तसा.
चोवीसपासून आज जवळपास सोळावा दिवस आहे. या सोळाव्या दिवसामध्ये आमचं एवढंच मागणी आहे की आम्हाला जे काही अ, बाकी अ, बाकी राहिलेले जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आदेश मिळावा, हीच आमची विनंती आहे.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पुढच्या.